जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे युवक काँग्रेस कमिटी नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राम गिरासे यांनी जिल्हाधिकारी यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे तदर्थ वैद्यकीय अधिकारी पदस्थापने पदाचा गैरवापर व आर्थिक व्यवहाराची चौकशी करून तात्काळ बडतर्फ करण्याबाबतचे निवेदन दिल्यानंतर त्यांनी आज पत्रकार परिषदेचे शासकीय विश्रामगृहावर आयोजन केले होते. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा युवक काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राम गिरासे यांच्यासह युवक काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक, नंदुरबार तदर्थ वैद्यकीय अधिकारी पदस्थापनेत पदाचा गैरवापर व आर्थिक व्यवहाराची चौकशी करून तात्काळ बडतर्फ करणेबाबतचे निवेदन युवा काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राम गिरासे यांनी दिले असून त्याबाबतची माहिती देण्यासाठी आज त्यांनी नंदुरबार शहरातील शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की, तक्रार अर्जासह एक उच्चस्तरीय चौकशी नेमण्यासाठी निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले असून तदर्थ वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे तात्पुरत्या स्वरूपात 11 महिन्याचा कालावधीसाठी जिल्हा कमिटी, जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार, जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्यचिकित्सक या सर्व कमिटी सदस्यांच्या मंजुरीनंतरच प्रस्ताव मंजूर करून तदर्थ वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याचा नियम असताना डॉक्टर वर्षा लहाडे यांनी पदाचा गैरवापर करून जिल्ह्यात ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्याची कुठलीही कमिटी सदस्यांची सहमती व जिल्हाधिकारी यांची मंजुरी प्रस्ताव न घेता जवळ जवळ 25 ते 30 वैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती, एक महिन्याचा पगार 80,000 प्रत्येकी याप्रमाणे वैद्यकीय अधिकाऱ्याकडून मागणी करून नियमाबाह्य आदेश दिले आहेत. तक्रारीनुसार कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देऊन आर्थिक लूट केली जात आहे. या अगोदरही संबंधित डॉक्टरवर स्त्री भ्रूण हत्येचे गुन्हे नोंद असून शल्यचिकित्सक अधिकारी यांना सक्तीचा रजेवर पाठवून एक उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करावी व चौकशीत दोषी आढळल्यास तात्काळ बडतर्फे करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आलेल्या तक्रारी व अर्पण संदर्भात केली पुरावे सादर करण्यात आले. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस नंदुरबार जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष निलेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर राम गिरासे तसेच सामाजिक कार्यकर्त्या मालती वळवी, कुवरसिंग पटले, योगेश पाडवी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
विशेष अजून का ज्या ज्यावेळेस जी कमिटी आता स्थापन झाली होती वर्षा लहाडे मॅडमांची चौकशीसाठी, ती जी कमिटी स्थापन झाली ती इतकी म्हणजे ढोबळ कारभाराची होती का एवढे पुरावे दिल्यानंतर आणि ज्या डॉक्टरांनी जे पुरावे दिलेले म्हणजे त्यांनी गोपनीय ठेवले, ते समोर आलेले नाही, तर जी कमिटी स्थापन केलेली होती ती देखील आम्हाला मान्य नाहीये. आम्हाला उच्च कमिटी स्थापन व्हावी आणि वर्षा मॅडमांचं इथून हकलपट्टी व्हावी हीच आमची इच्छा आहे. वर्षा मॅडमांनी एकतर्फे जो काही पात्र यादी जी तयार केलेली होती, कारण तिने स्वतःच भरती केली, स्वतःच पेमेंट घेतलेला आहे, ती ही पूर्ण यादी आहे आमच्याकडे. मॅडमांची नाशिक इथं श्रीभुवन हत्याच्या याच्या बाबतीत जी कोर्ट जे केसेस चालू होते, बरोबर आहे, तर त्या सांगता माझी कोर्टाची जे काही हे होतं ते निकाली लागलेलं आहे, तर सरासर चुकीचं वर्षा मॅडम सांगत आहे. कारण की याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता वर्षा मॅडमांचं जे काही कोर्टाची जी तारीख आहे आणि आताची तिला जी तारीख दिलेली आहे 2025 मध्ये परत महिन्यामध्ये वर्षा मॅडमांची परत तारीख दिलेली आहे. तर कुठेतरी एक शासनाची दिशाभूल करण्यात येत आहे. हा कोर्टाचा तिचावाला काय म्हणतात मॅडमांचं हे आहे. आता प्रत्येक टायमाला मॅडमांनी काय केलेलं आहे, चौकशी कमिटीचा अहवाल, त्यानंतर RH आणि जे साहित्य घेण्याचं जे काही RH नुसार जे जे पाहिजे होतं, कमीत कमी मॅडमांनी काय केलं ते प्रत्येक RH ला वगैरे एक फॉर्मेट पाठवला. हा फॉर्मेट पेटीत संदर्भात, त्यानंतर काय काय लागतंय, म्हणजे कुठे कुठे काय काय कागदपत्र संपले किंवा काय साहित्य संपलेलं आहे, तर हे फॉर्मेट RH ला पाठवलेलं होतं. मी लांब जाणार नाही, मी नटावत PSC जे आहे त्यालाच मी पकडणार आहे. मेणबत्तीची का गरज पडते, सगळ्यात मोठा प्रश्न. सिव्हिल RH ला मेणबत्तीची का गरज पडते, गरजच नाही पडायला पाहिजे. त्यानंतर तिथं ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या दिलेल्या आहेत त्या खरेदी कमीत कमी 5 लाखाच्या आसपास त्यांनी केलेल्या आहे. जनरेटर आहे इमर्जन्सीमध्ये सुसुविधेला, मेणबत्ती किंवा अदर जे आहे जे छोटे छोटे, तर त्यांनी एवढा मोठा हे फॉर्मेट बनवून सगळ्यांकडून भरून घेतलेला आहे, याच्यात पण घोटाळा झालेला आहे. त्यानंतर डॉक्टर जर्मन सिंग पाडवी जे त्यांनी नसबंदी पुरुषांची 10,000 केलेली आहे, मग डॉक्टर जर्मन सिंग पाडवींना आपण सिव्हिल सर्जन बनवायचं का? इथं मुद्दा उपस्थित होतोय.
इथं एक चांगला तज्ञ हुशार व्यक्ती पाहिजे होता, तर त्या व्यक्तीने नंदुरबार जिल्ह्याचा कारभार सांभाळायला पाहिजे. पण इथं कोणत्या पण भरतीच्या ह्याच्यात पैसे घेणं, त्यानंतर कर्मचाऱ्यांशी अरेराव करणं, त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट असो, मेडिकल फाईल असो, माझ्या डोळ्यात एकची घटना आहे, मी त्या व्यक्तीचं नाव घेत नाही. ज्यावेळेस त्यांचं ऑपरेशन झालं तर दोन फाईल होते, एक त्यांच्या वडिलांची आणि एक ती स्वतःची होती. जेव्हा मी गेली त्यांच्या इथं त्यावेळेस त्यांच्या वडिलांची फाईल त्यांनी मंजूर केली आणि दुसरी त्या स्वतःची फाईल होती. त्यावेळेस तेव्हा मी तज्ज्ञांना विचारते, सर्जनला, ते फाईलमध्ये बसतं का नाही बसतं, तेव्हा मी डिसाईड करेन. त्यांचा जो क्लार्क जो आहे XYZ, तो पैशांची त्याला सांगितलं एवढे पैसे या फाईलचे लागणार आहे. जेव्हा त्या व्यक्तीने फाईलचे पैसे दिले तेव्हा त्याची फाईल मंजूर झालेली. म्हणजे हे सरासर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भोगळ कारोबार चालू आहे. आणि विशेष का एवढं त्यांच्यावरती नाशिकला त्या जेलमध्ये राहून आल्या, त्यानंतर नाशिकचं एवढं मोठं मॅटर झालं, युट्यूबला आहे, सगळ्या गोष्टी आहे, तरी देखील इथं कोणतीही गोष्टीची कारवाई होत नाही. तर आम्ही युथ काँग्रेस, सामाजिक, ट्रायबल्स, सर्वसामान्य लोक मग आमच्या स्टाईलने वर्षा लांडे मॅडमांना आमची स्टाईल दाखवणार आम्ही. कारण इथं एका जणाने काल परवाच्या दिवसाला निवेदन दिलं, आदिवासी जिल्हा आदिवासी जिल्हा बोलला जातो, बरोबर आहे, पण या आदिवासी जिल्ह्यामध्ये एखादा आदिवासी सिव्हिल सर्जन बसला का? हा पण स्थानिकचा बसला का? हा मुद्दा पण इथं उपस्थित होत आहे. ज्यावेळेस इथं बोरसे सर होते, भोई सर होते, शिंदे सर येऊन गेले, त्यांच्या कार्यकारिणीमध्ये त्यांनी किती किती वर्ष घालवले इथं, पण कधीही असं पैशांच्या बाबतीत किंवा फाईलच्या बाबतीत, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, वर्षा लांडे मॅडमांच्या बंगल्यावरती सांगता ना, SP कलेक्टरकडे पण एवढे शिपाई नसेल एवढे त्यांच्या बंगल्यावर शिपाई आहे. हा पण प्रश्न निर्माण होतो. आणि जो गेटच्या बाहेर शिपाई उभा राहतो त्याला पण गलिच्छ पद्धतीने इंग्लिशमध्ये बोलणं, शिव्या देणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि फोन तर घेतच नाही. मी माझं स्वतःचं एक उदाहरण देते. ज्या दिवसाला कला कौशल्याच्या ऑर्डर काढायच्या होत्या सिव्हिलच्या, 2 दिवस मुलांना बोलवलं आणि दुसऱ्या दिवसाला आचारसंहिता लागणार होती तर ऑर्डर दिल्या नाही. त्यावेळेस आचारसंहितेचं नाटक केलं मॅडमांनी आणि ते पोरं 7:30 वाजेपर्यंत सिव्हिलच्या गेटच्या बाहेर बसलेले होते आणि त्या पूर्ण RH wise मॅडमांनी सिलेक्टेड केलेले पोरं होते. मी शेवटी रात्री कलेक्टर मॅडमांना भेटायला गेली आणि त्यावेळेस बाहेर पण निघत नाही तो सिव्हिल सर्जन मॅडमांचा फोन येतो का माझ्याबद्दल तुम्ही तिथं मॅडमांशी बोलले. जे पोरं आले होते ते अतिदुर्गम भागातले 6 तालुक्यातले मुलं आलेले होते. त्यावेळेस देखील मॅडमांनी फक्त आणि फक्त पैशांसाठी त्या मुलांना थांबवून ठेवलेलं होतं.
आज नंदुरबारमध्ये या गोष्टी घडताय आणि हे सगळं आमच्याकडे प्रूफ असताना कोणी आम्हाला सांगितलं, मी तर सांगते वर्षा मॅडमांना चॅलेंज करते, तर त्यांनी समोर येऊन डिबेट करावी आमच्या पुढे, तेव्हा तुम्ही पण राहणार, मॅडम पण राहतील. आणि जे वर्षा मॅडमांच्या काय म्हणतात जे सपोर्टिंग आहे, जे सांगताय का बाबा मॅडम आल्यानंतर हा जिल्हा कुपोषण मुक्त झाला, मला ही गोष्ट पटत नाही. आणि जे सांगता हा जिल्हा आदिवासी आदिवासी, अहो या जिल्ह्यात आदिवासी समाजाचे लोक राहतात, त्यानंतर सर्व कम्युनिटीचे लोक राहतात, पण ज्या वेळेस एखादा कर्मचाऱ्याचा किंवा अधिकाऱ्याचा विषय येतो तर तिथं आदिवासी हा शब्दांचा यूज करू नये, हा मला समोरच्या व्यक्तींना सांगणं आहे.
युवक काँग्रेस कमिटी नंदुरबार जिल्ह्यामार्फत आज आम्ही जी पत्रकार परिषद घेतलेली आहे डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात, तर आमची मागणी अशी आहे, जर 15 दिवसात त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर युवक काँग्रेस संपूर्ण जिल्ह्यामध्ये रास्ता रोको असेल, धरणे असेल, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर त्यांची बदली करावी व त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी.
मी डॉक्टर राम गिरासे, युवा काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष. कालच आम्ही आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मॅडम यांना डॉक्टर लहानगे यांच्या विरोधात जे निवेदन देण्यात आलेलं आहे ती योग्य ती कारवाई करण्यात यावी. त्यांनी जी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जी पैशाची मागणी केलेली आहे याच्यावर कारवाई व्हावी, हा युवक काँग्रेसचा इशारा आहे. आणि नाहीच झाली तर संपूर्ण जिल्ह्याभरातील तालुक्यात आंदोलन करण्यात येईल.
आज रोजी जी पत्रकार परिषद CS madam वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये जी घेण्यात आलेली आहे, येत्या 15 दिवसामध्ये कधी त्यांच्यावर कठोर कारवाई झाली नाही आणि नंदुरबार हकलपट्टी झाली नाही तर आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा देत आहोत. जे जे त्यांनी येत्या एक वर्षामध्ये जे काही कारस्थान करून ठेवलेलं नंदुरबारमध्ये कायदेशीर पुरावे सकट आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी समोर येऊन एक डेबिट घ्यावी आणि पत्रकार परिषद आणि जे त्यांना सपोर्ट करत आहे अशांमध्ये आमचा स्वतःचा पुराव्यासकट त्यांना आम्ही चॅलेंज देत आहोत का त्यांनी समोरासमोर यावं आणि खुलासा करण्यात यावं. ते सांगता का माझ्यावरती गुन्हा नाही, पण येत्या 4 फेब्रुवारीला 2025 ला त्यांची तारीख आहे. त्यानंतर ज्या ज्या डॉक्टरांकडून त्यांनी पैसे घेतलेले आहे ते पुरावे आहे. त्यानंतर जी समिती गठीत करण्यात आली, जे काय म्हणतात सिव्हिल अंतर्गत जे NRHM ज्या भरत्या झाल्या त्यामध्ये CS नाही, DOHO नाही, त्यांनी स्वतःहूनच काय म्हणतात भरती करून घेतलेली आहे. त्या कोणाकोणाकडून कसे पैसे घेतलेले आहे त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहे. जसं डॉक्टर जर्मन सिंग पाडवी यांनी 10,000 नसबंदी पुरुषांची केलेली आहे, म्हणून त्यांना तुम्ही काय सिव्हिल सर्जन म्हणून बसवणार का? हा पण प्रश्न इथे निर्माण होत आहे. इथे एक चांगला व्यक्ती सिव्हिल सर्जन म्हणून पाहिजे का या नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती चांगली बदलेल. राहिला कुपोषणाचा विषय, हा तर मागच्या काळापासून कुपोषणाचा विषय उद्भवत आहे. इथं कोणालाही कोणी श्रेय देऊ नये ही आम्ही विनंती करत आहोत.